नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. महाराष्ट्र दिनापासून बालकांच्या नावात जन्मतः आईचे नाव, शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव बंधनकारक. अजित पवारांनी लावले पाठीवर आईचे नाव. महाराष्ट्राच्या 25 जागांवर भाजपच्या बैठकीत चर्चा, दुसरी यादी आज शक्य. गडकरी, पंकजा मुंडे, मुनगंटीवार यांच्या नावाची चर्चा. काकांच्या खेळीने पुतण्याची वाढली धाकधूक. बारामती लोकसभा मतदारसंघात राजकीय खलबते. पुरंदर भोर केले सर, आता लक्ष दौंड इंदापूर. अखेर CAA कायदा देशात लागू. लोकसभा निवडणुकींपूर्वी सरकारची मोठी घोषणा, नियमावली जाहीर. पाक, अफगाण, बांगलादेशातून स्थलांतरित गैरमुस्लिमांना नागरिकत्व. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, छत्तीसगड, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली ही ती 9 राज्ये आहेत. या राज्यांना वरील लोकांसाठी नागरिकत्व देण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. 11 दिवसात 3 हजारांची झळाळी, सोने पोहोचणार 70 हजारांवर. लगीन सराईमुळे मागणीत मोठी वाढ, कमाल खरेदीचा कल कायम. सोने खरेदीचा चीनला धडाका. गुढीपाडवा, डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त मिळणार आनंदाचा शिधा. आमदार निलेश लंके यांची घरवापसी, शरद पवारांची भेट, नगरमधून उमेदवारीचा प्रस्ताव. काही गोष्टी घडण्यापूर्वीच बोलणे अयोग्य, लंके यांचं वक्तव्य. अग्निपातची चाचणी यशस्वी, पंतप्रधानांनी केले अभिनंदन. क्षेपणास्त्राच्या टप्प्यात चीन. अग्निश्रेणीतील सर्वात घातक क्षेपणास्त्र, अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता, 5000 किलोमीटरचा पल्ला, जमीन, पाणी, पाणबुडीत सोडता येणार. या क्षेपणास्त्रामुळे थेट चीनला चेकमेट. दोन्ही पवारांची राजकीय मर्यादा पहिल्यांदाच अधोरेखित. भाजप, काँग्रेस, ठाकरे सेना, शिंदे सेना आणि वंचितपेक्षाही खालचे स्थान. भाजपने जोखला पवार फॅक्टर. 650 रुपयांचा टँकर 2,500 शहर आणि उपनगरात काळा बाजार सुरूच. उन्हाची तीव्रता वाढू लागली आणि टँकरची मागणीही वाढली. काळजी घ्या, कांजण्यांचे रुग्ण वाढतायत. रोज 6 ते 10 रुग्ण. विषाणूंचा प्रवेश झाल्यानंतर 10 ते 21 दिवसात दिसतात लक्षणे. RTE 25% प्रवेशासाठी 2 महिन्यांनी मुहूर्त, शाळांची नोंदणी सुरू. बालक वयोमर्यादा निश्चित, अटींमध्ये अंशतः बदल. मंत्रिमंडळ बैठकीत 33 निर्णय. आचारसंहितेपूर्वी विविध घटकांना खुश करण्यासाठी मंत्रिमंडळांचा निर्णयांचा पाऊस. मंत्रालयातील पाट्यांवर वडिलांआधी आईचे नाव. बांधकाम कामगारांना आर्थिक मदत नोंदणी केली का? शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक सुरक्षा व आरोग्य सहाय्याच्या योजना. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.